मित्रांनो, मगाशी आपण लाईव्हवर होतो आणि लाईव्हवर लाईट गेल्यामुळे तो स्ट्रीम बंद झाला. तर परत एकदा आता आपण लाईव्हवर आलेलो आहोत. पाहूयात आता किती मित्र जॉईन होतात, कोणाकोणाचे प्रश्न राहिले असतील तर नक्की ते सोडवण्याचा प्रयत्न. त्याच्यानंतर आपण पाहूयात. पानाडी राजवीर सिंग, नमस्कार. ठीक, अभी लाइट गई थी इसलिए वो लाइव स्ट्रीम बंद हो गया था. हमारे यहाँ पे लाइट का तो बहुत दिक्कत है. मतलब जब अच्छे से एक लाइव चल रहा रहता है तभी लाइट कुछ ना कुछ दिक्कत करती है या नेट दिक्कत करता है. देखते हैं अभी कितने, पाहूयात अजून किती लोक आता जॉईन होतात. मागाशी बरेच लोक जॉईन होते, परंतु लाईट गेल्यामुळं प्रॉब्लेम आला आणि त्यामुळं आपल्याला लाईव्ह बंद करावं लागला. लाईट आलेली आहे. जर कोणाचे प्रश्न असतील तर आपण आता हा पार्ट 2 लाईट नंतरचा करतोय. जर कोणाचे प्रश्न असतील तर नक्की विचारा. बारिश अच्छी है. 10 दिन, लगभग 8 से 10 दिन बारिश अच्छी हुई है, आज भी हुई है. जे कोणी लाईव्ह असतील त्यांना जर काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. मी त्याच्यासाठीच परत लाईव्हवर आलेलो आहे. पहिला पोर्शन याच्यामुळं बंद करावा लागला मला. लाईट गेल्यामुळं बंद झाला आणि त्यामुळं मला एंड करावं लागलं. लाईट आलेली आहे, तर कुणाचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. मित्रांनो, प्रश्न असतील तर नक्की विचारा. लाईट गेल्यामुळं मग थोड्या वेळापूर्वीचा लाईव्ह बंद झालेला होता. नमस्कार ज्योती अंकुर शर्मा, नमस्कार.
मगाशी जे लाईव्हवर होते त्यांचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. लाईट गेल्यामुळं लाईव्ह बंद झालेलं होतं. तर आपल्याला लाईक्स येत आहेत. संभाजी सुरवसे, वारुळपासून 2 हात लांब पळसाचं झाड आहे, तर पाणी कोणत्या दिशेला असेल? सर, एकतर वारुळाजवळ 100% पाणी असतं असं मला नाही सांगता येत आणि मी तसं म्हणत पण नाही. वारुळाजवळ जरी पाण्याची धार असली तरी ती किती मोठी आहे हे तुम्हाला ठरवायचं असतं, तुम्हाला पाहायचं असतं. आणि दुसरी गोष्ट, कुठल्या दिशेकडून कुठल्या दिशेला पाणी जातं हे माझं तर मत आहे की बोर झाल्याशिवाय कळत नाही. मग पाणी कुठल्याही दिशेनं कुणीकडेही जाऊ द्यात, आपल्याला पाणी मिळणं गरजेचं आहे. जर तुम्हाला तिथं चांगली पाण्याची धार जाणवत असेल तर नक्की तुम्ही तो पॉईंट ठरवू शकताय. हाँ, आ जाएंगे घूमने. आप कहाँ से हो? मेरे पापा जॉब की वजह से पोलंड ट्रान्सफर हुए. सुरवसे सर, एक महत्त्वाचं की बरेच लोक म्हणतात की पाण्याची बॉटल ज्या दिशेला पडते त्या दिशेला पाण्याचा प्रवाह असतो, परंतु बरेच वेळेस मला असा अनुभव आलेला आहे की पाण्याची बॉटल कधी आपल्याकडे पडते, कधी समोरच्या बाजूला पडते, जरी प्रवाह त्या लाईनमध्ये चालू असला तरी. माऊली नमस्कार. मारुती नमस्कार.
काही प्रश्न असले विचारा, नाहीतर माझं मत आहे आता जर प्रश्न नसतील तर आपण नक्की लाईव्ह स्ट्रीम बंद करूयात. जर व्हिडिओ आवडला असेल, याच्या आधीचा पण व्हिडिओ पहा, जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तसंच भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी ज्ञानेश्वर शिंदे नमस्कार. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक विहीर दाखवणार आहे. 10 दिवस पाऊस झाला तरी त्या विहिरीत किती पाणी वाढलंय तुम्ही स्वतः पाहू शकणार आहात. मिसाळ मोहन नमस्कार, राम राम. तर अंधार पडतोय, त्याच्या आधी मी तुम्हाला ती विहीर दाखवतो, विहिरीमध्ये किती पाणी वाढले 10 दिवसात. मी लाईव्ह करण्याचं महत्त्वाचं कारण तेच आहे की एवढा पाऊस झाला तरी अजून पाण्याच्या धारांमध्ये पाणी आलेलं नाही, म्हणूनच आपण हा लाईव्ह करतो.
तेच गरम करून. हा पाऊस लय आहे इथं, भयाने पाऊस आहे.
मित्रांनो, या विहिरीला जर पावसाळ्यातलं पाऊस असता एवढाच किंवा 2 ते 3 दिवस जरी पाऊस झाला तरी 5 ते 6 फुटावर बऱ्याच वेळेस पाणी येतं, परंतु यामध्ये 10 दिवस पाऊस होऊन सुद्धा अजून त्या मानानं पाणी दिसत नाही. म्हणजे जमिनीतलं पाण्याची लेवल अजूनही त्या पद्धतीनं वाढलेली नाही ज्या पद्धतीनं उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये, पावसाळ्याच्या पिरियडमध्ये वाढते.
शिंदे साहेब, जर तुमच्या हातात लोखंडी रॉड काम करतायत पण CPVCचे रॉड जर काम करत नसतील तर तुम्ही जर ते रॉड टाईट धरत असाल तर नक्की ते काम करणार नाहीत. त्याला तुम्हाला लूज धरावं लागेल, त्यामध्ये पाणी टाकावं लागेल. पाणी टाकल्याशिवाय त्याच्यात वजन तुम्हाला जाणवणार नाही आणि ज्यावेळेस प्रॉपर वजन असेल त्यावेळेस तो ॲक्युरेट तुम्हाला लूज धरल्यावर फक्त त्याच्याच लाईनवर फिरेल आणि जरी लूज धरला तरी तो ड्राय लाईनवर अजिबात हलत नाही. त्यामुळे तुम्हाला रॉड घट्ट न धरता लूज धरावं लागेल आणि दोन रॉड नाही, सिंगल रॉडवर तुम्हाला काम करायचं आहे. जर मित्रांनो माहिती योग्य वाटत असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. जर चुकीचं वाटत असेल तरी तुम्ही या व्हिडिओमध्ये लिहू शकता चुकीचं आहे असं. नमस्कार, हॅशटॅग लाला. तर मित्रांनो, तुमचे जर प्रश्न संपले असतील तर नक्की मला वाटते आता सर चालू बोरवर कटलेली लाईन दोन्ही साईडने दाखवायला पाहिजे CPVC. तसं होत नाही. चालू बोरवर ज्या बाजूनं पाणी येत असतं त्या बाजूला CPVCचा रॉड बोरची दिशा दाखवेल, परंतु ज्या बाजूला पाणी तुटलेलं आहे त्या बाजूला रॉड अजिबात हलत नाही, कारण त्याच्या पुढं जो वाहणारा प्रवाह असतो तो त्या रॉडच्या प्रमाणित प्रवाहापेक्षा एकदम कमी राहतो, त्यामुळे तो रॉड हलत नाही. दत्तात्रय लोहार नमस्कार. माझ्या मताने एकदा पाण्याने भरलेल्या वावरात प्रयत्न करून पाहावे एल रॉडने. पहा 100%.
काय रिझल्ट येतो पाण्यानं भरलेल्या कशाला? मी रोज टाकीवरच प्रयोग करतोय, त्यामुळं जर मी पाण्याच्या टाकीवर प्रयोग करत असताना जर मला रिस्पॉन्स देत नसेल तर तो पाण्यानं भरलेल्या शेतामध्ये फिरलं तरी रिस्पॉन्स देणार नाही. टकिक सर यांचे मित्र मोहन मिसाळ बीड आपण. हां नमस्कार सर, मिसाळ सर नमस्कार, बोला की सर. दीपक यस, हा प्रयोग चांगला आहे, धन्यवाद. दत्तात्रय लोहार महाशयांची काय? दीपक यस, तुमचं पूर्ण नाव काय? मोतीदार भोये नमस्कार. ओके. मित्रांनो, हा रॉड तर 100% चांगलं काम करतोय, परंतु भ्रम हा एवढा मोठा महत्त्वाचा विषय आहे की जर तुमच्या डोक्यात भ्रम असतील, जर तुम्ही एखाद्या ठिकाणी ठरवूनच ठेवलं असेल की तिथं पाणी आहे किंवा नाही, तर तुम्हाला त्याच पद्धतीनं सगळ्या प्रयोगांनी रिस्पॉन्स येण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं तुम्हाला जिथं कुठं पाणी चेक करायचं आहे तिथं न्यूट्रल म्हणजे अजिबात विचार न करता तिथं तुम्हाला पाणी चेक करावं लागेल. जंगम स्वामीचा व्हिडिओ पाहिला आहे का तुम्ही? नाही, मला माहीत नाही जंगम स्वामी कोण आहेत.
पाऊस पडला असला तरी तुम्हाला जमिनीतल्याच पाण्याला रिस्पॉन्स येते, वरच्या पाण्याला रिस्पॉन्स येत नाही. त्यामुळं जमिनीतल्या पाण्यात जर फरक पडला असेल तरच तुम्हाला रिस्पॉन्स येणार आहे. आणि काचेची बॉटलमध्ये जर पाणी वतून जर तुम्ही रॉडला बांधून जर चेक केलं तर तुम्ही रॉडला लोखंडाचेच बांधताय, त्यामुळं परत त्याच्यामध्ये गुणधर्म लोखंडाचेच रॉडचे येणार आहेत. दत्तात्रय लोहार म्हणतात मला 11 इंची वेल्डिंग रॉड चांगला रिस्पॉन्स देतात, एकही फेल नाही. धन्यवाद. 11 इंचाने एवढं चांगलं रिस्पॉन्स येत असेल तर 100% चांगलं आहे. भूगर्भशास्त्र पद्धत म्हणून चॅनल आहे, त्यांची पाणी पाहण्याची फी 10,000 एवढी आहे असेल. मी नाही पाहिलेलं त्यांचं, जंगम स्वामी यांचं. तर मी आता असं एक स्क्रीनशॉट काढून घेते. मित्रांनो, माझं मत आहे की जर तुमचे प्रश्न संपले असतील तर आपण नमस्कार सर, राम राम. तर आपण मला वाटतं आहे की लाईव्ह आता बंद करावा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता पॉईंट कमी झालेले आहेत. बरोबर आहे सर, पॉईंट कमी झालेत.
परंतु सर, आत्ता हा पिरियड आहे, जे नवीन पानाडे आहेत किंवा जे जुने आहेत, प्रत्येकाचं माझं मत आहे की माझ्या सहित अभ्यास करण्याचा पिरियड आहे. त्यामुळं इथून पुढचे 6 महिने जर आपल्याला काही चांगला अभ्यास करता आला तर शेतकऱ्यांसाठी आणि आपल्यासाठी फार फायद्याचं ठरेल. दीपक अर्जुन सूर्यवंशी, बर. बीडला पण खूप पाऊस. हा, 100%. इथं पण पुण्यात पण भरपूर पाऊस झाला आहे, पण त्या प्रमाणात जमिनीतल्या पाण्याला अजून वाढ झालेली नाही. मी घरात रोज चेक करतोय, जमिनीतलं पाणी अजून वाढलेलं नाही. आत्ता मी या व्हिडिओच्या सुरुवातीला विहीर दाखवली. त्या विहिरीला जर पावसाळ्यातल्या 2-3 पावसातच ते पाणी बऱ्यापैकी वर येऊन जातं, परंतु 10 दिवस पाऊस पडून सुद्धा त्या विहिरीत अजून पाणी वाढलेलं नाही. लोहार साहेब, फीसाठी पाणी पाहत नाही. म्हणजे ज्याचे त्याचे नियम आहेत, जे ते आपल्या आपल्या पद्धतीनं काम करतोय. त्यामुळं आपण या विषयावर नाही बोलू शकत. सर, मी एक बघितले की ज्या ठिकाणी पाणी हे तिथं घरात हा अनुभव असू शकतोय, कारण जिथं म्हणजे पाणी पाहतो त्याला पण कदाचित असे आजार असू शकतात. बरोबर आहे असं मिसाळ सरांचं म्हणणं आहे. दत्तात्रय लोहार, हो, पाऊस सगळीकडेच भरपूर झाला आहे, परंतु तुमच्या एरियात पाण्याची काय हालत आहे आत्ताच्या कंडिशनला नक्की सांगा. कारण जरी पाऊस दिसत असला तरी जमिनीतल्या पाण्याला किती फरक पडला आहे हे पण महत्त्वाचं आहे. आणि त्या पाण्याला जोपर्यंत फरक पडत नाही तोपर्यंत या पावसाला अर्थच नाही. आणि माझा अनुभव म्हणा किंवा मला जे वाटतंय ते मी तुम्हाला सांगतोय की अवकाळीचा पावसाचा कधीही जमिनीतल्या पाण्याला फायदा होत नाही, असं माझा तर अनुभव आहे. आता काही ठिकाणी होत असेल, काही ठिकाणी होत नसेल. मी ज्या एरियात राहतो या एरियामध्ये त्या प्रमाणात कधीही अवकाळी पावसाच्या पाण्याचा फायदा होत नाही किंवा झालेला मी पाहिलेला नाही.
जर झाला असता तर खरंच. हां, पण एक महत्त्वाचं आहे की जे बोर चालू आहेत त्या बोरला मात्र जरी 300 फुटावर जरी माझ्या दारातल्या बोरला जरी पाणी लागलं असलं तरी त्या पाण्याला मात्र फरक पडलेला आहे, थोडं का होईना प्रेशर वाढलेलं आहे. मागच्या वर्षी माझ्या दारातलं बोर पूर्ण आटलेलं होतं. ज्यावेळेस पहिला पाऊस झाला पावसाळ्यातला, फक्त एक तास पाऊस झालेला होता, परंतु त्याच्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी माझ्या बोरला पाणी आलेलं होतं फुल प्रेशरने. तर हा पावसाळ्यातल्या पावसाचा हा 100% फायदा राहतो. तो आत्ता तर तसा या पावसामध्ये मला फायदा अजून जाणवलेला नाही. तर मित्रांनो, याआधी पण लाईव्ह अर्धा झालेला होता, कारण लाईट गेल्यामुळे हा आपण पार्ट 2 चालू केलेला आहे. काही मित्रांचे प्रश्न होते ते घेण्याचा प्रयत्न केला आणि मला वाटतं आता तुमचे प्रश्न संपलेत. तर आपण मला वाटतं की आता आपण लाईव्ह बंद केला तर चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्या लाईकची वाट पाहतोय आणि बंद करण्याची मला अनुमती द्यावी आणि अनुमती असेल तर नक्की ओके म्हणून लिहा. जमिनीतील पाण्याचा तरंग लहरी येतात, ते शरीरासाठी चांगले नसतात, बरोबर. नाशिकला खूप पाऊस झाला आहे, बरोबर. दादा शिंदे म्हणतात माझ्या बोरला पाणी 5 फुटावर येते पण चालत नाही, कारण ते पाणी पाझर आहे म्हणूनच येत नाही. ते मुळात ती पाण्याची धार नसल्यागतच आहे ते, आणि जरी धार असली तरी एवढ्या बारीक प्रमाणात आहे की त्याचा तुम्हाला काहीच फायदा नाही.
100%. अजय गावडे म्हणतात ओके सर, मातीच्या खाली तळीचं खडक आहे तर पाणी कसे शोधावे? तळीचा खडक, तळीचा खडक मला कळलेलं नाही. जर कुणाला तळीचा खडक माहीत असेल तर नक्की उत्तर द्या. मला तर तळीचा खडक हा प्रकार माहीत नाही, त्यामुळं आपण एक मिनिट अजून घेऊयात. आणि जर कुणाला उत्तर म्हणजे माहीत असेल तळीचा खडक काय आहे तर नक्की सांगा. मित्रांनो, बऱ्याच वेळेस काय होतं आहे, लाईव्ह चालू असताना मध्येच मेसेज बंद होतात, त्यामुळं कळत नाही की मेसेजेस येत आहेत का नाहीत. ओके, आडवे आडवे पाषाण. तर त्याच्याबद्दल मला नाही सांगता येणार. त्या तळीचा खडक हा प्रकार, पाषाण वगैरे सर्व प्रकारे, म्हणजे असं तर अभ्यास करताना आपण खडक पाहून केलेलं नाही, त्यामुळे मला नाही सांगता येणार. तर मित्रांनो चला, धन्यवाद आपण लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल आणि ज्यांनी ज्यांनी आपला वेळ दिला त्यांच्या वेळेबद्दल धन्यवाद.